न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
अकोले येथील परंतु पुणे येथे सध्या वास्तव्यास असणाऱ्या उद्योजक निखिल भालेराव यांचा दीड वर्षाच्या नील भालेरावने मिनिटे दोन त्रेपन्न सेकंदात तब्बल पंचेचाळीस कार ब्रँड्सची ओळख देत इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद केली आहे. नील भालेरावने केलेला विक्रम हा केवळ आकड्यांपुरता मर्यादित न राहता भविष्यातील त्याच्या आणखीन प्रयत्नाकडे लक्ष देणारा आहे. लहान वयात मोठ्या प्रमाणावर स्मरणशक्तीद्वारे नावे लक्षात ठेवत त्याला आत्मविश्वासाने सादर करणे ही बाब उल्लेखनीय असल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद होणे ही प्रत्येकासाठी अभिमानाची बाब आहे, पण एवढ्या लहान वयात नोंद झाली असून त्याचं महत्त्व अधिकच आहे. या यशामागे नीलच्या जिद्दीबरोबरच पालकाचं मार्गदर्शन, संयम आणि प्रोत्साहनही महत्त्वाचं ठरलं आहे. एवढ्या लहान मुलांमधील गुण ओळखून योग्य दिशेने प्रोत्साहन दिल्यास ते मोठ्या उंचीवर पोहोचू शकतात. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद होणं ही अभिमानाची बाब आहे, पण एवढ्या कमी वयात हा पराक्रम साध्य झाल्याने त्याचं महत्त्व अधिकच वाढलं आहे. ही सुरुवात असून पुढे नीलकडून मोठ्या कामगिरीची अपेक्षा आहे. नीलच्या या यशामुळे महाराष्ट्रासह देशाचे नाव उंचावले आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
नील, ही कुठली गाडी आहे? Which car?
Audi.
Audi. Which car?
Mercedes.
Mercedes. Which car?
Toyota.
Toyota. Which car?
M G.
M G Hector. Okay. Which car?
Tata.
Tata. Which car?
Citroen.
Citroen. Which car?
Honda.
Honda. Which car?
Honda.
Which car? Jeep. Which car?
Renault.
Renault. Which car?
Mahindra.
Mahindra. Which car?
Hyundai.
Hyundai. Which car? Which car?
Volkswagen.
Volkswagen. Very good. Which car? Which Which car?
Toyota. Suzuki.
Suzuki. ही कुठली आहे?
L G.
Bentley. ही कुठली आहे?
Bugatti.
Bugatti. ही कुठली आहे?
Tesla.
Dacia. ही कुठली आहे?
Adidas.
Cadillac. ही कुठली आहे?
Sidu.
Isuzu. ही कुठली आहे?
Android.
Land rover. ही कुठली आहे?
Kia.
KIA. ही कुठली आहे?
Noah.
Jaguar. ही कुठली आहे?
Infinity.
Infinity, very good. ही Rolls royal.
嗯
ही ही कुठली आहे? ही कुठली आहे नील? ही कुठली? इकडे बघ ना, ही कुठली आहे?
Laki.
मसाराटी. नील, तिकडे बघ, ही कुठली आहे?
Mitsubishi.
Mitsubishi. ही कुठली आहे?
Ferrari.
Ferrari. Fast. ही कुठली आहे?
S S.
Lexus. ही कुठली आहे?
Subaru.
Subaru. ही कुठली आहे?
Horo.
हे काय?
Alfa Romeo.
Alfa Romeo. अरे वा. हे
Romeo.
क्या?
Tiga.
Peugeot. हे हे काय?
Satu.
Porsche. अरे वा. हे काय? हे काय?
S S.
Lotus. हे काय?
D.
Jeep. हे काय?
Y.
GMC. हे काय?
S.
Tesla. हे?
E.
Mini. हे?
Kola.
Skoda. हे काय?
Nine.
हे?
Nissan nine.
Nissan. हे?
Nine. Nissan.
हे काय?
B M W.
BMW. हे?
दस nine दस.
दस. हे काय? हे काय दिसत?
Oke.
Opel. हे काय? हे काय?
Apa?
हे?
Cepat.
शिवालय.